नमस्कार सगळ्यांना, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर आज आपण कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण stitching या चॅनलवरती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण पट्ट्या तयार करून घेऊयात. तर ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या कंबरपट्टी, हुकपट्टी, लुकपट्टीसाठी लागतात. तर त्या एकमेकांना जोडून आपल्याला आवश्यक तेवढ्या करून घ्यायच्या आणि नंतर पाव इंच दुमडून एका कडेला पूर्ण अशी टीप मारून घ्यायची आहे. तर आता दहावी बारावीच्या सुट्ट्या पण लागलेल्या आहेत, तर मुलींसाठी हे छान आहे, म्हणजे घरी बसल्या तुम्ही असं शिवायला, कटिंग करायला, शिवायला शिकू शकता. खूप सारे व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेले आहेत कटिंग आणि stitching चे वेगवेगळ्या साईजमध्ये. तर इथं आवश्यक तेवढी जी पट्टी आहे ती आपण इथं एकमेकांना जोडून घ्यायची आणि नंतर मग आपण एका बाजूला पाव इंच दुमडून टीप मारून घ्यायची आहे. तर ही पट्टी आपल्याला हुक पट्टी, लूक पट्टी, कंबरपट्टी या तिन्हीसाठी लागणार आहे. तर तेवढी पट्टी मी इथं तयार करून घेतलेली आहे. तर ह्या पट्ट्या अगोदर कोणताही तुम्ही ब्लाऊज स्टिच करा, पहिल्यांदा पट्ट्या तयार करून घ्या. याचं दोन फायदे आहेत ते तुम्हाला सांगते. अगोदर ह्या पायपिंगसाठीच्या पट्ट्या बघा, इकडे हे मोठं टोक आहे आणि इकडे मोठं टोक आहे. दोन्ही मोठी टोके विरुद्ध दिशेला घ्यायची आणि दोन पट्ट्या एकमेकांवरती या पद्धतीने ठेवायच्या आणि मग जोडून घ्यायच्या. तर पायपिंगसाठी ह्या तिरकस पट्ट्या आपण कटिंग करून घेत असतो. तर कान जे आहेत बाहेर आलेले ते अवश्य कटिंग करा. तर अशा सेम पट्ट्या सगळ्या मी इथं जोडून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला गळ्याला पूर्ण पायपिंगला जेवढ्या लागतील तेवढ्या. आणि यासुद्धा पट्टीला कडेने पाव इंच दुमडून टीप मारून घ्यायची आहे. तर ही पट्टीसुद्धा तयार करून घेतली इथं आपण. तर आता इथं या दोन बाही आहेत त्या समोरासमोर ठेवल्या आणि खालचे जे भाग आहेत ते पाव इंच दुमडून टीप मारायचे आहे. इकडे सुद्धा पाव इंच दुमडून टीप मारायचे आहे. तर इथं टिपा मारून घेतलेल्या आहेत दोन्ही बाहींना, आतल्या साईडला पाव इंच दुमडून. तर ह्या क्रॉसपट्टी आहेत, तर चार क्रॉसपट्टी बघा या पद्धतीने अशा ठेवून घ्यायच्या चारही क्रॉसपट्टी एकमेकांवरती. खालच्या साईडला दोन्ही पण क्रॉसपट्टीला टिपा मारून घ्यायच्या आहेत. तर इथं खालच्या साईडला टिपा मारून घेतलेल्या आहेत. ओपन केल्यानंतर या पद्धतीने क्रॉसपट्टी तयार होते. झालं तर हे बेसिक अगोदर करून घ्यायचं, त्याच्यानंतर पाठीमागचा भाग पहिल्यांदा स्टिच करूया. तर बघा शोल्डरवरती बरोबर मध्यावरती इथं मी फोल्ड केलं आणि त्याच्याच खालच्या दिशेने टक्स पॉईंटच्या टिपा मारून घ्यायच्या. तर टक्सची रुंदी अर्धा इंच आणि उंची साडेतीन इंच घ्यायची. दोन्ही साईडला टिपा व्यवस्थित एंडलॉक करायच्या आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा टक्स पॉईंटच्या टिपा आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने इथं आपण दोन्ही साईडला टिपा मारून घेतल्यानंतर आपण जी पट्टी तयार करून घेतलेली ती बरोबर खालच्या साईडला इथं अशी जोडून घ्यायची आहे. तर इथं जोडून घेतली, एक्स्ट्राची पट्टी कटिंग करायची आहे आणि तीच पट्टी आतल्या साईडला अशी फोल्ड करायची आणि इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथं आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. तर असं या पद्धतीने काहीसा आपला पाठीमागचा भाग दिसेल. तर आता पुढचे भाग स्टिच करायला घेऊया. तर दोन्ही भाग मी इथं घेतलेले आहेत, या पद्धतीने ठेवायचे. त्याच्यानंतर दोन्ही कटोरी याला अटॅच करून घ्यायचे आहेत बघा या पद्धतीने.
तर एक भाग तुम्हाला इथं मी करून दाखवणार आहे, सेम याच पद्धतीने दुसरा भाग आपल्याला करून घ्यायचा आहे. तर हा बिना अस्तरचा कटोरी ब्लाऊज आहे, अगदी दहा मिनिटात तयार होतो. जास्तीत जास्त दहा ते पंधरा मिनिटं लागतात. फक्त तुम्हाला म्हणजे मशीन तुमची व्यवस्थित चालणारी असावी तर मग कुठेही मग अडचण येत नाही. दोरा वगैरे सारखा तुटत असेल तर थोडासा जादा वेळ लागेल. तर इथं आणखी एक टीप मारून घ्यायची. तर कटोरी आपण आणखी एक दोन टिपा मारून व्यवस्थित पॅक करून घेतली. तर इथं कटोरीच्या कॉर्नरवरती बरोबर इथं मी फोल्ड केलेला आहे आणि टक्सची टीप मारून घेते आहे. कटोरीच्या टक्सची रुंदी दीड आणि उंची अडीच घ्यायची किंवा रुंदी सव्वा एक उंची सव्वा दोन. जर कमी मापाचा ब्लाऊज असेल तर सव्वा एक रुंदी आणि सव्वा दोन उंची घ्यायची. तर या पद्धतीने आपण इथं कटोरी इथंपर्यंत स्टिच करून घेतलेली आहे. याला आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेऊयात. तर क्रॉसपट्टी जोडताना बघा, इथं बघा या पद्धतीने अशी क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि ही आपण या पद्धतीने क्रॉसपट्टी जोडतो की याच्यामध्ये क्रॉसपट्टीला आतून बाहेरून कुठेही आपल्याला टिप दिसणार नाही, म्हणजे आतून बाहेरून लॉक होते क्रॉसपट्टी, तर छान दिसतं ही. तर या पद्धतीने आपण इथं जोडून घेणार आहोत. तर इथं टिप मारून घेतली नंतर असं हे इथं थोडंसं कमी पडले पण काहीच टेन्शन घ्यायचं नाही, कारण हे आपण मोजून घेतलेलं असतं, कुठे काहीही चुकत नाही. नाहीतर थोडंसं कमी पडले मग तुम्हाला वाटायचं की इथं आता कमी पडलं आता काय करू, पण काहीच टेन्शन घ्यायचं नाही. तेवढा अर्धा इंच वगैरे फरक पडतो, काहीच प्रॉब्लेम नसतो. उरलेला सगळा जो भाग आहे त्याचा आपण रोल केला आणि दोन्ही क्रॉस पट्ट्यांच्या मध्ये घातला आणि इथं टिप देऊन घेतली. तर कुठल्याही एका साईडनं तुम्ही इथं ओढून काढा, कुठल्या पण एक साईडनं ओढून काढा. या पद्धतीने असं बाहेर आपला हा भाग शिवून तयार होईल. सेम याच पद्धतीने दुसरा भागसुद्धा इथं मी स्टिच करून घेतलेला आहे बघा. तर आता तुम्हाला गळ्याच्या तिथे थोडंसं असं जुळका वगैरे गळा वाटत असेल तर नॉर्मल असं कात्रीने थोडंसं कट देऊन घ्या, छान गोलाकार देऊन घ्या. वाटत असेल तर द्या, नसेल तरी चालतं, पण शक्यतो असं गोलाकार थोडासा देऊन घ्या, म्हणजे स्टिच करताना इकडं तिकडं थोडंसं झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथं आता आपण माझा डाव्या साईडला माझ्या हाताच्या डाव्या हाताला आपल्याला बटन पट्टी करायची आहे आणि माझा उजव्या हाताला माझा जो उजव्या हाताखाली जो भाग होता त्याला काचपट्टी करायची आहे. तर दोन्ही भाग समोरासमोर ठेवायचे आणि डाव्या साईडच्या आपल्या डाव्या साईडच्या हाताला बटन पट्टी करायची आणि उजव्या साईडच्या हाताला काचपट्टी करायची. तर बटन पट्टी जी आहे ती आपण खालच्या साईडला अगोदर जोडून घेतली आणि नंतर तीच वरच्या साईडला अशी फोल्ड करून घेतलेली आहे. तर ही बटन पट्टी आपली तयार झालेली आहे.
त्याच्यानंतर एक्स्ट्राची पट्टी जी आहे ती कटिंग करायची आहे. या पद्धतीने आपला एक भाग झालेला आहे आणि इथं आता याला काचपट्टी करायची आहे. तर काचपट्टी सरळ बाजूने जोडायची, ब्लाऊजची ही सरळ बाजू आहे बघा, तिथून थोडीशी पट्टी फोल्ड करून जोडायची आणि मग जोडून घ्यायची आहे आणि नंतर मग ती आतल्या ब्लाऊजच्या उलट्या बाजूला फोल्ड करायची आहे आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे, काहीच अडचण येत नाही. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ब्लाऊज शिवून तयार होतो. तर बघा आतल्या साईडला ब्लाऊजच्या उलट्या बाजूला आपण पट्टी फोल्ड केली आणि इथं दाबटीप देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. आणि एक्स्ट्राचे धागे दोरे कटिंग करायचे आहेत. एक्स्ट्राची पट्टी असेल तर तीसुद्धा कटिंग करायची आहे. तर दोन्ही भाग आपण इथे स्टिच करून घेतले. त्याच्यानंतर आता हे दोन्ही भाग म्हणजे मला अजून पण थोडंसं इथं वाटतंय कटिंग करावं, तर ते मी करून घेते. तर तुम्हालासुद्धा असा अंदाज येतो, जास्त प्रॅक्टिस झालं का मग लगेच अंदाज येतो की गळ्याला कटिंग करावं की नाही असा अंदाज येतो. तर इथं हे आपण घेतलेलं आहे. तर पाठीमागचा भाग याच्यावरती ठेवायचा आणि इथं बघा बरोबर असं शोल्डरपाशी जोडून घ्यायचं आहे. दोन दोन टिपा मारा म्हणजे छान असं फिटिंगमध्ये बसेल. तर दोन्ही भाग सेम याच पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. तर पाठीमागच्या भागाची आणि पुढच्या भागांच्या दोन्ही सरळ बाजू ज्या आहेत म्हणजे त्या एकमेकांवरती आलेल्या आहेत बघा आपण इथं शोल्डर जोडताना, आणि उलट्या बाजू बाहेरच्या साईडला आहेत. तर शोल्डरपाशी इथं आपण जोडून घेतलं. तर मगाशी जी आपण पायपिंगची पट्टी तयार करून घेतलेली ती घ्यायची, थोडीशी इथं फोल्ड करून आपल्याला जोडायला चालू करायचं आहे. तर पायपिंगची जी पट्टी आहे ती काच पट्टीपासून जोडायला चालू करायची, ती बटन पट्टीपर्यंत जोडून घ्यायची आहे. व्यवस्थित असं फोल्ड करून पट्टी जोडायला चालू करायचं. कडेला थोडीशी फोल्ड केलेली आहे. व्यवस्थित गळ्याच्या आकाराला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. बघा इथं पूर्ण बटन पट्टीपर्यंत आपल्याला पूर्ण गळ्याच्या पाठीमागच्या साईडला सुद्धा पुढच्या साईडला पाठीमागच्या साईडला जोडून घ्यायची. एक्स्ट्राची पट्टी कटिंग करायची आहे आणि उरलेली पट्टी आतल्या साईडला फोल्ड करून टिप व्यवस्थित एंडलॉक करून घ्यायची आहे. तर इथं झालं. तर आता आपण पूर्ण गळ्याच्या आकाराला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे आहेत. कात्रीने कट देताना पण काळजी घ्यायची की आपण जी टीप मारलेली आहे ती कट होऊ द्यायची नाही. तर इथं कट देऊन घेतली. आता पायपिंग करून घेऊया. तुम्हाला जेवढा आकार पायपिंगचा करायचा आहे तेवढीच पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आहे. तर मीडियम साईजचं मी इथं पायपिंग करून घेणार आहे. तुम्हाला आणखी नाजूक पाहिजे असेल तर आणखी पट्टी थोडीशी फोल्ड करा किंवा याच्यापेक्षा मोठं पाहिजे असेल तर थोडीशीच पट्टी फोल्ड करा, काहीच प्रॉब्लेम नाही. तर ही पूर्ण आपण आता बटन पट्टीपर्यंत पायपिंग करून घ्यायचं आहे. तर छान असं इथं पायपिंग आपलं चालू आहे.
तर मोफत आपल्याला चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. मोफत तुम्हाला रोजच्या रोज stitching related video चॅनलवरती अपलोड केले जातात, ते पाहायला मिळतील. तर इथं आता आपण बटन पट्टीपर्यंत आलेलो आहोत. टीप व्यवस्थित एंडलॉक केली आणि इथं आपलं पायपिंग कंप्लीट झालेलं आहे. बघा इथं या पद्धतीने. तर इथं आता आपण काज करून पण घेऊया. काजसाठी पाच मार्किंग करून घेऊया, समान अंतरावरती पाच मार्किंग करून घ्यायचे. फोल्ड करून मध्य काढायचा, तिथे एक मार्किंग करायचं आणि इथं असं पाच मार्किंग करून घ्यायचे. तर चौकोनी बॉक्स तयार करायचा, टीप व्यवस्थित मागे पुढे मागे पुढे असं करत चौकोनी बॉक्स तयार करायचा. आपण ही काज करतोय, मशीनवरती काज ही अशी केली जाते आणि हातावरती पण वेगळ्या पद्धतीने केली जाते. तर हे मधला भाग जो आहे तो कट द्यायचा, म्हणजे याच्यामध्ये बटन आरामात बसतं. तर थोडासाच कट करायचं, नाहीतर खूप सैल झालं तर बटन बाहेर येऊ शकतं. तर असे पाच काज इथं करून घेतलेले आहेत मी. आणि आता बाही जोडूया. तर बाहीचा लहान मुंडा जो आहे तो पुढच्या साईडलाच आला पाहिजे, खोल मुंडा बाहीचा सुद्धा पुढच्या साईडलाच आला पाहिजे आणि मोठा मुंडा पाठीमागच्या साईडला ब्लाऊजच्या आला पाहिजे. मध्यापासून बाही जोडायला चालू करा, म्हणजे तुम्ही नवीन आहे म्हणून. जर नवीन नसाल, तुम्हाला जर जास्त असा अनुभव येत जाईल तर तसं तुम्ही डायरेक्ट पुढच्या भागापासून पाठीमागच्या भागापर्यंत बाही जोडून घेऊ शकता. नवीन असाल तर मध्यापासूनच बाही जोडायला चालू करा, म्हणजे अंदाज येतो बाही कमी पडते का नाही पडते का असं. तर प्रॉब्लेम येतोच बाही जोडताना नवीन असताना, तर काहीच अडचण नाही घ्या, म्हणजे कटिंग जर तुमचं बरोबर असेल तर काहीच प्रॉब्लेम येत नाही, कुठे कमी वगैरे पडतसुद्धा नाही. तर उरलेली अर्धी साईड या बाजूने मी इथं जोडून घेते आहे आणि नंतर मग बाहीला आणखी एक टिप मी इथं देणार आहे. तर आणखी एक टिप देऊन घेऊया, म्हणजे दोन दोन टिपा मारल्यानंतर बाही व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. तर आपण पाव इंच दुमडून जी टिप मारलेली बाहीला खालच्या साईडला ती बघा वरती दिसते, तर याच पद्धतीने जोडायची आहे, नाहीतर मग बाही म्हणजे टिप बाहेर दिसू शकेल. तर वर आलेला आहे बघा, पाव इंच दुम दुमडून आपण टिप मारलेली होती ती. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा बाही जोडून घ्यायची आहे. तर दोन्ही साईडला इथं मी बाही जोडून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला बाहीची उंची आहे ती पाच आहे. तर इथे चेक करायचं आहे किती जास्त आहे खालचं अंतर. आपण मोजूनच घेतलेलं असतं तरी पण एकदा चेक करायचं. तर पाच इंचावरती मार्किंग करायचं. तर खालती किती जास्त आहे, एक इंच जास्त आहे बघा, एक इंच म्हणून इकडे एक इंचावरती मार्किंग करायचं आणि छोटे कट देऊन घ्यायचे. बाही अशी फोल्ड करायची आणि दोन्ही बाजूला मग कट देऊन घ्यायची, म्हणजे आपल्याला एक इंचाची पट्टी इथं करावी लागणार आहे बघा. आणि इथं इथं टीप थोडीशी मोठी करायची आणि एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत पट्टी जी आहे ती करू टीप मारून घ्यायची, टीप मोठी करून.
आणि जर तुम्हाला हात शिलाई करायचीच नसेल तर टीप लहानच टीप मारली तरी चालेल. तर इथं मी सध्या तर टीप मोठी केलेली आहे, कारण नंतर मला हात शिलाई करायची आहे आणि मग ती टीप नंतर मग मी उसवून काढणार हात शिलाई केल्यानंतर. आणि हात शिलाई करायचीच नसेल तुम्हाला तर तुम्ही आहे अशी छोटी टीपसुद्धा मारून घेऊ शकता. तर दोन्ही साईडला सेम याच पद्धतीने टिपा मारून घ्यायच्या आहेत खाली बाहीला. तर दोन्ही साईडला इथं मी टिपा मारून घेतलेल्या आहेत. आता ब्लाऊज ना फोल्ड करायचा आहे. बघा शोल्डरवरती बरोबर फोल्ड केला, कडेला टिपा मारून घ्यायच्या आहेत, अगदी कडेला इथं असं बाहीपासून ते खाली कमरेपर्यंत व्यवस्थित असे टिप मारून घ्यायचे आहे बाहीपासून कमरेपर्यंत. आणि सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. नंतर फिटिंगच्या टिपासुद्धा मारायच्या आहेत. बघा दोन्ही साईडला मी टिपा मारून घेतल्या. तर आता फिटिंगची मापे टाकूया. तर बाहीची जेवढी पण तुमची रुंदी आहे त्याचा मध्य घ्यायचा आणि त्याचं मार्किंग करायचं. तर सव्वा पाच आहे याचं. तर छाती मापाचा चौथा किती आहे त्याचं इथं मार्किंग करायचं. तर या ब्लाऊजचं साडेसात आहे म्हणून इथं केलं. तर कमरेचा चौथा किती आहे ते घ्यायचं आणि त्याचं इथं मार्किंग करायचं. तर हे तिन्ही पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे. बघा इथं सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडला सुद्धा फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा इथं रेष आपली सरळ आली की समजायचं आपलं फिटिंगचं परफेक्ट माप आलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने या साईडला सुद्धा मार्किंग करायचं आहे. कमरेचा चौथा किती आहे तर तो घ्यायचा, त्याच्यावरती मार्किंग करायचं. छातीचा चौथा किती आहे तर तो घ्यायचा आणि त्याच्यावरती इकडच्या साईडला मार्किंग करायचं. आणि बाहीचा रुंदी, बाहीची रुंदी किती आहे तर त्याची निम्मी घ्यायची. जेवढी पण तुमची पूर्ण रुंदी आहे त्याच्या निम्मी घ्यायची आणि त्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे तिन्ही पॉईंट एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. आणि इथं आता फिटिंगच्या टिपा आपल्याला मारायच्या आहेत. तर तीन तीन टिपा मी मारते, म्हणजे आपल्या कस्टमरला पण सोपं जातं, आपल्याला पण सोपं जातं. तर टिप व्यवस्थित एंडलॉक करायची आहे आणि टिपा मारून घ्यायच्या आहेत. बघा इथं तर ब्लाऊज आपला नव्वद नव्वद काय म्हणता पंच्याण्णव टक्के काम झालेलं आहे. फक्त दुसऱ्या साईडच्या टिपा मारल्या की शंभर टक्के आपलं काम झालेलं आहे. ब्लाऊज शिवून आपला तयार आहे. तर तीन तीन टिपा मी मारल्या, दोन्ही साईडला पण मारल्या. एक्स्ट्राचं कापड असेल टिपांच्या नंतर उरलेलं तर ते कटिंग करून टाका. नंतर एकदा फायनली एकदा कमरेचं माप चेक करा, म्हणजे तेवढंच आहे का ते आपल्याला पाहिजे तेवढंच. थोडंसं कमी जादा असेल तर ते आपल्याला लगेच इथेच फिटिंग असेल तर लूज करता येतं, लूज असेल तर फिटिंग करता येतं. दोन्ही साईडला आपण इथं टिपा मारलेल्या आहेत. तर आपलं कमरेचं माप आहे तेवढं आपल्याला जेवढं पाहिजे तेवढंच घेतलेलं आहे. तर इथं आपला ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.